Parbhani जिल्ह्यातील जिंतूर येथे परभणी येथून पोलीस पाटील परीक्षेचे काम आटोपून जिंतूरचे तहसीलदार राजेश सरोदे हे आपल्या कर्मचाऱ्यासोबत कार्यालयात आले. त्यांनी शासकीय वाहन तहसील कार्यालयात उभे केले. या वाहनाला अचानक आग लागली. ही घटना रविवार अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास घडली. सुदैवाने आगीत जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आग लागल्याचे समजताच तलाठी मोहसीन पठाण, रवी करंजकर, चालक इफकत पठाण यांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र तहसील कार्यालयातील उपलब्ध साहित्य यासाठी कमी पडले. या घटनेबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. परभणी येथे पोलीस पाटील भरतीची परीक्षा आल असल्याने तहसीलदार राजेश सरोदे यांची भरारी पथकात नियुक्ती करण्यात आली होती. ते एम एच बावीस डी दहा अकरा या वाहनाने वाहन क्रमांकाने घेऊन चालक इफत पठाण, तलाठी अनिल राठोड, शिपाई नईम आतार यांच्यासह परभणीला आले. सायंकाळी सहाच्या सुमारास जिंतूरला परतले. शासकीय वाहन तहसील कार्यालयात आवारात लावून चालक आणि अधिकारी घरी गेले. सायंकाळी सातच्या सुमारास अचानक या वाहनाने पेट घेतला. ही घटना शिपाई माधव खरात यांनी पाहताच वरिष्ठांना माहिती दिली. तलाठी मोहसीन पठाण, रवी करंजकर, चालक इफत पठाण यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझविण्याचा प्रयत्न केला. आग वाढतच जाऊन तहसील कार्यालयाच्या भिंतीला लावलेले बॅनरने देखील पेट घेतला. पंधरा मिनिटांनी अग्निशामक दलाच्या जवानांनी येऊन आग विझवली. या त्यामुळे पुढील अनर्थ टळला. वाहनाला नेमकी कशामुळे आग लागली हे मात्र समजू शकले नाही.